नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते मुंबईतून. थेट सभागृहातून उद्धव ठाकरेंच्या वाघाने अखेर भाजपला शिंदे धो धो धुतलं. आदित्य ठाकरेची नाक घासून माफी मागा, सगळ्या भाजपला आणि शिंदे केलं उघडं नागडं. मित्रांनो, नेमका अनिल परब यांचा मुंबईत आज नेमका काय झाला घणाघात, भाजपला कसं रडवलं, बघूया सविस्तर आजची महत्वाची व्हिडिओची या बातमी. महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 वर्षातलं दिशा सालियन प्रकरण काढून सध्या भाजपा महाराष्ट्रात राजकारण करू पाहत आहे. कबरीचा मुद्दा बाजूला सोडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपचे कान टोचले आणि आता एकही मुद्दा न राहिल्यामुळे भाजपा मात्र बिथरल्याचं आपल्याला दिसू लागलंय. याचबरोबर शिंदेचे नेते देखील खाल्ल्या मिठाला जागले नाहीत असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आज आदित्य ठाकरेंच्या वरती आज मुंबईच्या विधानसभा सभागृहामध्ये खूप धुमशान सुरू झालं. यावेळेस भाजपच्या शिंदेच्या नेत्यांनी आदित्य ठाकरेंची चौकशी करा अशी मागणी लावून धरली. ज्या शिवसेना प्रमुखांचं मीठ खाल्लंय, ज्या शिवसेना प्रमुखांनी आतापर्यंत मोठं केलंय, लहानाचं मोठं करून त्यांना मुख्यमंत्री तसेच मंत्री आमदार केलं, त्याच शिवसेना प्रमुखांच्या नातवाची चौकशी करा, त्यांच्यावरती विश्वास नाही असा अविश्वास त्यांनी दाखवलाय. यामुळे महाराष्ट्रामध्ये या शिंदेगटाच्या आमदारांविरोधात तीव्र संताप आहे. पण त्यांनी केलं गेलं, परंतु भाजपा मात्र ज्या भाजपला शिवसेना प्रमुखांनी गेली 25 वर्ष महाराष्ट्र देशात सांभाळलं, ते देखील सध्या आदित्य ठाकरेवरती आरोप करायला खोटे आरोप करून मागे पुढे बघितलं नाही. त्यामुळे राज्यात प्रचंड राजकारण तापलं. परंतु यावेळी शिवसेना नेते अनिल परब यांनी भाजपला उघडं केलंय. यावेळी भाजपला त्यांनी म्हटलंय की गेल्या 5 वर्षामध्ये SIT चौकशी झाली, CID चौकशी झाली, सगळ्या चौकशा पार पडल्या, परंतु यामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव कुठेच नाही. मग भाजपा एवढी बिथरले कशासाठी? जेव्हा भाजपच्या नेत्यांचे नागडे फोटो सभागृहात येतात, जेव्हा भाजपचे नेते नागडे फोटो त्यांच्यावरती आरोप केले जातात, किरीट सोमय्यांचे नागडे व्हिडिओ सध्या बाहेर येतात, त्यांच्यावरती भाजपा बोलत नाही. मग आता नेमकं आदित्य ठाकरेवरती का बोलायला लागली असा अनिल परब यांनी थेट सभागृहामध्ये आरोप करताच सगळे सभागृह प्रचंड सुन्न झाले. यावेळी भाजपला आपली चूक मान्य झाली. मात्र आदित्य ठाकरे यांचा याच्यामध्ये कोणताही संबंध नसताना त्यांच्यावरती आपण आरोप का करताय असा प्रचंड गदारोळ करत अनिल परबांनी भाजपा शिंदेला अतिशय अतिशय जोडून जोडून यावेळी झापलं. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंना टार्गेट केलं की संपूर्ण सभागृह, संपूर्ण महाराष्ट्र शांत पडतो असं त्यांना पुन्हा एकदा समजलं. मात्र ठाकरेंचे आमदार कमी असले तरी देखील भाजपच्या 150 आमदारांना ते ते भारीच आहेत हे यावरून पुन्हा सिद्ध झाले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आदित्य ठाकरे यांच्यावरती गुन्हा, याच्यावरती आरोप केलेत, ते आरोप आपणास खरे वाटतात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. भाजप फक्त आरोप करते, मात्र ते आरोप कधीच सिद्ध होत नाही. आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. आम्हासही वाटते आदित्य ठाकरे हे कोणत्याही आरोपामध्ये गुंतलेले नाहीत. आदित्य ठाकरे हे वाघ आहेत, शिवसेना प्रमुखांचे नातू आहेत, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारचं कृत्य करणं शक्यच नाही असं देखील आम्हाला वाटतंय. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.